भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. दोघे विसरले दोन्ही पान, कार्य आठवा करी कोण. बाप कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्, एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. धन्य आज दीन सोनियाचा झाला, पिकलिया वाचा रामनामे. खरोखरच मायबाप, आजचा हा दिवस अतिशय अतिशय धन्यतेचा आहे. का धन्यतेचा आहे? तर खरोखरच वेदांत शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे पवित्राणाम पवित्रं यो मंगलानांच मंगलम. पवित्रामध्ये पावित्र्यपूर्ण आणि मंगलामध्ये मांगल्यपूर्ण हा दिवस आहे. कारण तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या दर्शनाचा सुयोग माझ्यासारख्या सामान्य पामराला जुळून आला. खरं तसं पहा जर गेलं तर रामायण सांगण्याचा माझा अधिकार आहेच असं नाही. सभा बैसली साधू संतांची, महामुनी विरक्तांची. या महामुनी आणि विरक्तांच्या सभेमध्ये अनेक रथी महारथी, खूप मोठमोठे विरक्त महात्मे आहेत आणि यांच्या समोर माझ्यासारख्या माणसांना रामायण सांगणं ही अशोभनीय आहे. परंतु साधू संतांची कृपा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी येण्याचा योग लागला. तसा पाहिलं तर हा कार्यक्रम हरिभक्त पारायण परमश्रद्धेय परमादरणीय रामायणाचार्य आमचे गुरुजी आदरणीय व्यंकटी महाराज लहाने यांनी या ठिकाणी स्वतः ठेवलेला आहे. या वर्षीच ठेवला असं नाही, गेले अनेक वर्षांपासून ते असा कार्यक्रम लक्ष्मण शक्तीचा कमीच आहे. कारण का वेदांत शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, सुशीलो मात्र पुण्येन पितृ पुण्येन चतुरथा दातव्यम वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. सुशीलो मात्र पुण्येन, सुशील मुलगा जन्माला येण्यासाठी आईचं पुण्य लागतं, हुशार मुलगा जन्माला येण्यासाठी वडिलांचं पुण्य लागतं, दानशूर मुलगा कुळामध्ये जन्माला येण्यासाठी कुळाचं पुण्य लागतं आणि भाग्यवान होण्यासाठी स्वतःच पुण्य लागतं. खरोखरच महाराजांना ज्या आईनं जन्म दिला, खरोखरच त्या आईला धन्यता द्याव्या तेवढे कमी आहेत. कारण का पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्या. अरे सामान्य माणसाला अनेक मुलं होतात, अनेक मुलं होण्यामध्ये फारसा आनंद नाही. एकच मुलगा जो तिन्ही कुळा आपल्या आपल्या संपूर्ण कुळाला पवित्र केल्याशिवाय संसाररूपी बंधाची मुक्ती आणि परमानंद स्वरूपाची प्राप्ती, याला जसं वेदांत शास्त्रामध्ये मोक्ष म्हटलं जातं. आणि अशी तीव्र.